नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेली 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी आणि हजारो विद्यार्थ्यांचं सैन्य भरतीत जाण्याचं किंवा एकंदरीत आर्मी भरतीचं स्वप्न पूर्ण करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था म्हणजे Adarsh Career Academy बहादुरवाडीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं मी गणेश चव्हाण सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण घेऊन आलोय ते म्हणजे आर्मी भरतीचं स्वप्न पाहणाऱ्या हजारो युवकांसाठी 2025 या वर्षात निर्माण झालेली इंडियन आर्मीने निर्माण केलेली सुवर्ण संधी म्हणजे प्रादेशिक सेना अर्थात TA भरतीच्या अनुषंगानं. TA भरती एकूण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांसाठी एकूण 4 ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत आणि या सर्व TA भरत्या या एकंदरीत 16 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर या तारखेला या दिनांकाला आयोजित केल्या जाणार आहेत. तर या चारही ठिकाणी कोणकोणते असणार आहेत हे आपल्याला प्रथमतः पाहायचे आहेत. ते म्हणजे पहिला असणार आहे कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी ही भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार आहे. त्याचबरोबर बेळगाव या ठिकाणी सुद्धा ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्याचबरोबर नाशिक आणि शेवटचं ते म्हणजे सिकंदराबाद या एकूण 4 ठिकाणी ही TA ची भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी कोणताही ऑनलाईन अथवा ऑफलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा नाही, ही ओपन रॅली आणि एकंदरीत ज्यांचा अग्निवीरसाठी वय संपलेलं आहे मात्र इंडियन आर्मीची वर्दी अजूनही ते युवक ते स्वप्न पाहतायत, ती वर्दी अंगावर घालू इच्छित आहेत, त्या सर्व युवकांसाठी एकंदरीत 2025 मधील सर्वात मोठी ही सुवर्ण संधी आपल्या समोर उपस्थित झालेली आहे. एकंदरीत वर्ष 18 ते 42 म्हणजे 18 ते 42 वयोगटातील युवकांसाठी ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. एकूण 4 ठिकाणी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची 4 विभागणी करून ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. ही विभागणी प्रथमतः 4, त्यानंतर 11, 11 आणि शेवटी 10 अशा जिल्ह्यांची विभागणी केलेली आहे. पहिल्या 4 जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील 3 जिल्हे आणि कोकणातील एका जिल्ह्याचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर आणि त्याचबरोबर एकंदरीत सिंधुदुर्ग या एकंदरीत 4 जिल्ह्यांचा समावेश होतोय. आता ही भरती प्रक्रिया कुठं पार पडणार आहे, त्याचं ठिकाण कोणतं आहे, त्याचबरोबर यासाठी लागणारी शारीरिक पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, डॉक्युमेंट यासाठी कोणते लागणार आहेत, त्यामध्ये असणाऱ्या एकंदरीत मैदानासाठी किती मार्क आहेत, म्हणजे रनिंगला मार्क किती आहेत, पुलअप्सला किती मार्क आहेत, या सेशनमध्ये एकंदरीत TA भरतीचा म्हणजे प्रादेशिक सेनेचा संपूर्ण आपण आढावा घेणार आहे. या लेक्चरच्या अंती तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही अशा पद्धतीने हे सेशन आपण पार पाडणार आहे. यातील पहिलं जे ठिकाण आहे ते आता आपल्याला पाहायचं आहे. हे पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे कोल्हापूर.
महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर या ठिकाणी ही भरती प्रक्रिया 16 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर या 4 दिवस महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यासाठी पार पाडली जाणार आहे. आणि कोल्हापूर येथे होणारी ही भरती महाराष्ट्रातीलच 101 मराठा लाईट इन्फंट्री आयोजित करणार आहे. 101 मराठा लाईट इन्फंट्री आयोजित करणार आहे. या मराठा लाईट इन्फंट्री अंतर्गत जीडी साठी एकूण जागा आहेत 195, तर ट्रेड्समन साठी जागा आहेत 13. म्हणजे जीडी साठी 195 जागांची भरती होते, तर ट्रेड्समनच्या एकूण 13 जागांसाठी भरती होते. मग ही भरती पार पाडली जाणार आहे कुठं? तर शिवाजी स्टेडियमच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम कोल्हापूर इथे ही एकंदरीत भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आणि या भरती प्रक्रियेचे एकूण 4 दिवसामध्ये पहिली तारीख असणार आहे 16 नोव्हेंबर 2025. 16 नोव्हेंबर 2025 या दिवशी महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यातील जे विद्यार्थी सैन्य भरतीसाठी इच्छुक आहेत त्यांनी ठीक सकाळी 5 वाजता इथं उपस्थित राहायचं आहे. त्यातील जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग. म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी कोल्हापूरच्या शिवाजी स्टेडियम मध्ये उपस्थित राहायचं आहे. आणि 16 नोव्हेंबर या ठिकाणी इथं TA ची ओपन रॅली आयोजित केली जाणार आहे. दुसरी तारीख आहे ती म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 नोव्हेंबर या दिवशी महाराष्ट्रातील एकूण 11 जिल्ह्यांचा या भरती प्रक्रियेमध्ये समावेश होणार आहे. त्या 11 जिल्हे कोणते आहेत बघा, तर सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, त्याचबरोबर लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा व धुळे या एकूण 11 जिल्ह्यांचा समावेश 17 नोव्हेंबर या दिवशी होणार आहे. त्यानंतर तिसरा दिवस आहे तो 18 नोव्हेंबर 2025 या दिवशी सुद्धा एकूण महाराष्ट्रातील 11 जिल्ह्यांचा समावेश या भरती प्रक्रियेसाठी केला गेलेला आहे. तर हे 11 जिल्हे कोणते आहेत? तर अहिल्यानगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याचबरोबर एकंदरीत आपल्याला इथं गडचिरोली पाहायला मिळतोय, जालना आहे, रत्नागिरी आहे, धाराशिव आहे, पालघर, नंदुरबार आणि जळगाव या एकूण 11 जिल्ह्यांसाठी 18 नोव्हेंबर या दिवशी भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट पहा आपला जिल्हा कोणता आहे आणि तारीख कोणती आहे. याच तारखेला सकाळी बरोबर पहाटे 5 वाजता जर तुम्ही तिथं उपस्थित राहिला तर ही ओपन भरती प्रक्रिया आहे. तिथं तुम्हाला कोणताही फॉर्म भरावा लागणार नाही. ओपन रॅली असल्यामुळं तिथे एकंदरीत तुम्हाला ही भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. शेवटची तारीख आहे ती म्हणजे 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी महाराष्ट्रातील एकूण 10 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश केलेला आहे. त्यामध्ये विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, मुंबईचे दोन्ही भाग म्हणजे मुंबई शहर, मुंबई उपनगर, नाशिक, परभणी, सर्वात महत्वाचा पुणे जिल्हा, आणि कोकणातील रायगड जिल्हा या एकूण 10 जिल्ह्यांसाठी शेवटच्या दिवशी म्हणजे एकंदरीत 19 नोव्हेंबरला ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. बघा, कोल्हापूर येथे होणारी ही भरती प्रक्रिया एकूण 4 दिवशी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांसाठी पार पाडली जाणार आहे. पहिल्या दिवशी 4 जिल्ह्यांचा समावेश आहे, दुसऱ्या दिवशी 11 जिल्ह्यांचा समावेश आहे, तिसऱ्या दिवशी सुद्धा 11 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि शेवटच्या चौथ्या दिवशी मात्र 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. आपला जिल्हा कोणत्या दिवशी येतो आणि कोणत्या तारखेला येतो हे पहा आणि त्या दिवशी तुम्ही तिथं उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा. हे सेम असे 4च विभाग एकूण 3 जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा एकंदरीत 3 भरती प्रक्रिये जिथं पार पडणार आहे तिथे असे सेमच पद्धतीने आहेत. ते म्हणजे पहिला कोल्हापूर जिल्हा आहे आपला, कोल्हापूर हे ठिकाण आहे, त्यानंतर बेळगाव हे ठिकाण आहे आणि शेवटचं नाशिक हे ठिकाण. या तिन्ही ठिकाणी एकाच दिवशी भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. म्हणजे कोल्हापूर, बेळगाव आणि नाशिक या ठिकाणी 16, 17, 18 आणि 19 नोव्हेंबर या 4 दिवस ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि चारीच्या चारी दिवशी ही सेमच जिल्हे असणार आहे. म्हणजे एकंदरीत एका विद्यार्थ्याला एक तर तुम्हाला कोल्हापूरला उतरावं लागेल भरतीला, अन्यथा बेळगावला उतरावं लागेल, नसेल तर नाशिकला उतरावं लागेल. या तिन्ही दिवशी TA ची भरती या जिल्ह्यांसाठी आहे. आता त्यानंतर आपल्याला बघायचं आहे तो म्हणजे पुढचा जिल्हा बेळगाव. बेळगाव मध्ये एकंदरीत भरती प्रक्रिया कधी पार पडणार आहे, बेळगावची भरती प्रक्रिया कोण घेतं, त्याचबरोबर बेळगावमध्ये एकंदरीत जागा किती आहेत. बघा, इथं कोल्हापूरला आपल्याला 195 जागा होत्या आणि TA ला 13, एकंदरीत ट्रेड्समनला 13 जागा होत्या. आता आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे बेळगावच्या जागा आणि बेळगावची भरती प्रक्रिया कोणती बटालियन पार पाडते. बघा, बेळगावमध्ये एकंदरीत 106 पॅरा इन्फंट्री बटालियन या बटालियनने ही भरती प्रक्रिया आयोजित केलेली आहे. ही बेळगावमध्ये भरती प्रक्रिया पार पाडणार आहे. मगाशी मी बोललो तशाच पद्धतीनं ही भरती प्रक्रिया सुद्धा 16, 17, 18, 19 म्हणजे पाठीमागं कोल्हापूरला ज्या दिवशी भरती आहे त्याच दिवशी इथं सुद्धा बेळगावला भरती आहे आणि सेमच जिल्हे आहेत. म्हणजे 16 तारखेला इथं जे कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आहे तशाच पद्धतीनं कोल्हापूरला सुद्धा काय आहेत हे 4 जिल्हे आहेत, तेच बेळगावला सुद्धा हे 4 जिल्हे आपल्याला बघायला मिळतात. इथं मात्र जागांची संख्या जास्त आहे, कोल्हापूरपेक्षा बेळगावला जागांची संख्या जास्त आहे. जीडी साठी जागा आहे 320 आणि ट्रेड्समन साठी जागा आहेत 5. जे जागा जास्त असेल तिथं ज्यांना उतरायचं असेल तर बेळगाव हा तुम्हाला चांगला ऑप्शन आहे. बेळगावला 320 जागा असलेल्या आपल्याला जीडीला दिसून येतात. मग ही भरती प्रक्रिया बेळगावमध्ये कुठं पार पडणार आहे तर राष्ट्रीय मिलिटरी स्कूल बेळगाव इथं ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. 16 तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर व सिंधुदुर्ग हे सेम 4 जिल्हे आहेत. त्यानंतर 17 तारखेला जे महाराष्ट्रातील 11 जिल्हे मगाशी बघितले होते तेच आहेत सेम परत सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, त्याचबरोबर लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा आणि धुळे. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी म्हणजे 18 नोव्हेंबरला परत तेच परत 11 दुसरे जिल्हे आहेत आणि शेवटी 19 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील शेवटच्या 10 जिल्ह्यांचा समावेश होतो, ज्यामध्ये प्रामुख्यानं मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पुणे, रायगड या जिल्ह्यांचा समावेश होतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 4 भाग केले, तसेच 4 भाग एकंदरीत आपल्याला कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा केलेले दिसतात. एका विद्यार्थ्याला 2 ठिकाणी एकाच वेळी भरती देता येणार नाही. एक तर तुम्हाला बेळगावला उतरावं लागेल भरतीला, अन्यथा तुम्हाला कोल्हापूरला उतरावं लागेल. तिसरं जे ठिकाण आहे आपलं त्या ठिकाणी सुद्धा 4 महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांचे 4च विभाग केलेले आहेत आणि तिथं सुद्धा विद्यार्थी मित्रांनो एकंदरीत अशाच पद्धतीनं आपल्याला आखणी केलेली दिसून येते. बघा, तिसरं ठिकाण आहे ते म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रातील असणारं ते म्हणजे देवळाली नाशिक. या ठिकाणची भरती प्रक्रिया कोण पार पाडणार आहे? तर या ठिकाणची भरती प्रक्रिया युनिट क्रमांक आहे 116 इन्फंट्री पॅरा रेजिमेंट, पॅरा बटालियनच ही भरती आयोजित केलेली आहे आणि ही भरती प्रक्रिया नाशिक मधील देवळाली या ठिकाणी पार पडणार आहे. तर या भरतीचं ठिकाण आहे ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल देवळाली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल देवळाली या ठिकाणी 16, 17, 18 आणि 19 या 4 दिवशी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांसाठी भरती प्रक्रिया आयोजित केलेली आहे. जसं आपण पाठीमागं बघितलं कोल्हापूर, त्याचबरोबर बेळगाव आणि आता नाशिक या चारही ठिकाणी एकाच दिवशी भरती प्रक्रिया होते. म्हणजे 16 तारखेला कोल्हापूरला जे जिल्हे आहेत तेच जिल्हे 16 तारखेला बेळगावला आहेत आणि तेच जिल्हे परत नाशिकला सुद्धा असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे एका विद्यार्थ्याला तुम्हाला कोल्हापूरला उतरावं लागेल, अन्यथा नाशिकला किंवा बेळगावला, या तिन्हीपैकी एकाच ठिकाणी तुम्हाला उतरावं लागेल. बघा, इथं सुद्धा 16 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील 4 जिल्हे आहेत, 17 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील 11 जिल्हे आहेत, 18 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील परत 11 जिल्हे आहेत आणि 19 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील 10 जिल्हे आहेत. म्हणजे एकंदरीत परत ते जिल्हे दिल्यात आणि तारखा सेम आहेत. महाराष्ट्रातील तुम्हाला जर आता यातल्या जागा बघायच्या झाल्या तर जीडीच्या जागा इथं आहेत 303. कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून नाशिकला जागांची संख्या आपल्याला जास्त असलेली दिसून येते. बेळगावच्या बरोबर जागा इथं आपल्याला नाशिकला असलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर ट्रेड्समनच्या एकंदरीत आपण 2 जे युनिट बघितले म्हणजे कोल्हापूर बघितलं आणि बेळगाव बघितलं, त्याच्यापेक्षा जास्त जागा आपल्याला ट्रेड्समनच्या नाशिकला असलेल्या दिसून येतात. ज्यांना ट्रेड्समनसाठी ट्राय करायचं आहे त्यांना नाशिक हा चांगला ऑप्शन आपल्याला दिसून येतोय. बघा, एकंदरीत तुम्हाला एकतर नाशिकला उतरावं लागेल, कोल्हापूरला उतरावं लागेल किंवा बेळगावला उतरावं लागेल. तिन्ही तारखा एकंदरीत चारही तारखा सेमच आहेत आणि चारही ठिकाणीची जिल्हे सुद्धा सेम आहेत. शेवटचा पर्याय उरतो तो म्हणजे आपल्याला एकंदरीत तेलंगणामधील एकंदरीत सिकंदराबाद. इथली भरती प्रक्रिया कोण आयोजित केली आहे? तर इथली भरती प्रक्रिया आयोजित केलेल्या युनिटचं नाव आहे ते म्हणजे 110 इन्फंट्री बटालियन मद्रास रेजिमेंट. एकंदरीत मद्रास रेजिमेंटने ही भरती प्रक्रिया आयोजित केलेली आहे आणि ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे ती म्हणजे सिकंदराबाद तेलंगणा या ठिकाणी. या सिकंदराबाद तेलंगणा या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रातील एकंदरीत 36च्या 36 जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे. हा सुद्धा तुमच्यासाठी चांगला ऑप्शन असू शकतो. बघा, जीडीला इथं जागा आहे 298 आणि ट्रेड्समन साठी जागा आहे तिथं 11. 298 जागा जीडी साठी आहेत तर 11 जागा या आपल्याला ट्रेड्समनसाठी असलेल्या दिसून येतात. मग तेलंगणामधल्या सिकंदराबाद इथं ही भरती कुठं आयोजित केली जाणार आहे? तर ते ठिकाण आहे Thapar stadium, AOC centre, Secunderabad. Thapar स्टेडियमवर ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि एकूण फक्त 2 दिवसात 18 नोव्हेंबर आणि 19 नोव्हेंबर या 2 दिवसातच महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांचा समावेश या भरती प्रक्रियेमध्ये केलेला आहे. तर बघा, 18 नोव्हेंबर या दिवशी कोणता जिल्हा आहे? आपला जिल्हा इथं असेल तर नीट लक्ष द्या. बघा, पहिला जिल्हा आहे सोलापूर, दुसरा आहे ठाणे, तिसरा वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा, धुळे, त्याचबरोबर अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, कोल्हापूर, धाराशिव, पालघर, रत्नागिरी, सांगली, नंदुरबार आणि जळगाव या एकंदरीत एवढ्या जिल्ह्यांचा समावेश हा 18 नोव्हेंबरच्या भरती प्रक्रियेमध्ये होणार आहे. त्यानंतर दुसरी तारीख आहे म्हणजे दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबर या दिवशी महाराष्ट्रातील बघा कोणकोणते जिल्हे आहेत, तर चंद्रपूर आहे, त्याचबरोबर गोंदिया आहे, त्यानंतर हिंगोली आहे, यवतमाळ आहे, मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, नाशिक आहे, परभणी आहे, त्याचनंतर सातारा, सिंधुदुर्ग, पुणे आणि रायगड या एकंदरीत एवढ्या जिल्ह्यांचा समावेश हा 19 नोव्हेंबर या दिवशी होणार आहे. बघा, एकंदरीत यामध्ये तुम्हाला थोडीफार चढ उतार दिसू शकतो. 16, 17, 18, 19 या 4 दिवशी भरती प्रक्रिया पार पडणार आहे, ती म्हणजे कोल्हापूर, बेळगाव आणि नाशिक या ठिकाणी. आणि 19 आणि 18 आणि 19 या 2 दिवशी भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे, ती म्हणजे सिकंदराबाद या ठिकाणी. भरतीचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही TA ची भरती एकंदरीत दिली पाहिजे. याच्या अनुषंगानं तुम्हाला या चारीपैकी कोणत्या ठिकाणी तुम्ही ट्राय करू शकता किंवा कोणत्या ठिकाणी तुम्हाला जाणं सोपं पडू शकतं त्या ठिकाणी तुम्ही हजर राहून ही भरती प्रक्रिया पार पाडली गेली पाहिजे. या भरती प्रक्रियेच्या अनुषंगानं म्हणजे TA च्या अनुषंगानं आपल्याला इतर माहिती घ्यायची आहे. बघा, त्यामध्ये एकंदरीत शारीरिक चाचणीचे गुण कसे आहेत, तर या भरती प्रक्रियेसाठी वयोमर्यादा आहे ती म्हणजे 18 ते 42 वर्ष. त्या 18 ते 42 या वर्षामध्ये एकंदरीत 2 भाग पाडलेले आहेत. 18 ते 30 वर्षाचा एक गट केलेला आहे आणि 31 ते 42 या वर्षाचा एक गट केलेला आहे आणि दोन्हीसाठी शारीरिक गुणांमध्ये वेगवेगळे मार्क, एकंदरीत वेगवेगळे गुण दिलेले आपल्याला दिसून येतात. पहिला बघा, 18 ते 30 हा जो गट आहे त्यासाठी 1600 मीटरसाठी 5 मिनिट 30 सेकंदाच्या आत जर तुम्ही आला तर पहिली पर्ची मिळते आणि तिथं तुम्हाला गुण प्राप्त होतात 60. आणि दुसरा एकंदरीत इव्हेंट्स आहे तो म्हणजे पुलअप्स. पुलअप्स साठी जर तुम्ही 10 पुलअप्स काढले तर तुम्हाला एकूण गुण मिळतात 40. अशी एकूण शारीरिक क्षमता जी आहे किंवा शारीरिक चाचणी जी आहे ती एकूण तुम्हाला 100 गुणाची असलेल्या आपल्याला दिसून येते. तर 100 पैकी तुम्ही जर 100 पाडले, एक म्हणजे अर्थात एक्सलंट जर आला तर TA साठी तुम्हाला परत रिटर्नची तयारी करावी लागणार आहे. त्यानंतर जो दुसरा वयोगट आहे तो आहे 31 ते 42 वर्ष. इथं 1600 मीटर तुम्हाला पार करायचं आहे ते म्हणजे 6 मिनिटं 15 सेकंदात आणि त्यासाठी तुम्हाला गुण मिळणार आहेत 60 गुण. त्यानंतर पुलअप्स इथं मात्र तुम्हाला 9च काढावे लागणार आहेत. 9 पुलअप्स काढले तर तुम्हाला गुण मिळणार आहे 40. म्हणजे या दुसऱ्या गटासाठी सुद्धा 100 मार्काची शारीरिक पात्रता होणार आहे आणि त्याच्यानंतरच मेरिटनुसार तुम्हाला लेखीची तयारी करावी लागणार आहे. ही झाली आपल्याला एकंदरीत शारीरिक चाचणीच्या संदर्भातील माहिती. आता आपल्याला पुढची माहिती घ्यायची आहे ती म्हणजे यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, कोणतं शिक्षण लागतं आणि कोणत्या विद्यार्थ्यांना एकंदरीत यामध्ये उतरता येतं. 8वी पास पासून ते साधारणतः 12वी पास पर्यंत तुम्हाला TA ची भरती देता येते. 8वी पास जरी तुम्ही असाल तरी ट्रेड्समन नावाचं पद आहे, त्यासाठी तुम्ही पात्र ठरता. तर पहिली पद आहे ते म्हणजे आपलं सोल्जर जनरल ड्युटी, म्हणजे अर्थात आपण त्याला जीडी म्हणतो. तर या जीडी साठी तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 10वीला तुम्हाला 45% गुण असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं पद आहे ते म्हणजे सोल्जर क्लर्क. सोल्जर क्लर्क साठी मात्र तुम्हाला 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 12वीला तुम्हाला 60% गुण आवश्यक आहे. त्याचबरोबर 12वीला तुमचा इंग्लिश विषय असणं गरजेचं आहे आणि इंग्लिश विषयाच्या बरोबरच तुम्हाला एकंदरीत तुमचा मॅथ्स विषय असावा अथवा अकाउंट किंवा बुक किपिंग हे विषय असणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत कॉमर्सचे विद्यार्थी किंवा सायन्स मधील मॅथ्स विषय ठेवणारे विद्यार्थी या क्लार्कसाठी तुम्ही पात्र ठरताय. त्यानंतर तिसरं पद आहे ते म्हणजे सोल्जर ट्रेड्समन. हे 10वीवरलं पद आहे, यासाठी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि शेवटचं आहे सोल्जर ट्रेड्समन 8वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी. असे एकूण 4 पदांसाठी ही एकंदरीत TA ची जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे ती आयोजित केली जाणार आहे. यामध्ये कोणत्याही टेक्निकल पदांचा समावेश होणार नाही. ही सर्वात मोठी संधी आहे भारतीय सेनेने म्हणजे इंडियन आर्मीनं, ज्यांना आर्मीचं स्वप्न पाहतात मात्र वय त्यांचं निघून गेले, अर्थात ज्यांची उंची कमी आहे या TA साठी अवघी 160 सेंटीमीटर इतकीच उंची लावली जाते. जर ज्यांना अपेक्षा आहे की अजूनही आपण आर्मीचं स्वप्न पाहतोय, अजूनही आपल्याला आर्मीची वर्दी घालायची आहे, तर त्यांनी निश्चितपणे आर्मीची ही जी TA भरती आहे तर ही TA भरतीमध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. याच भरती प्रक्रियेबद्दल आणखी तुम्हाला काय माहिती हवी असेल तर Adarsh Career Academy नावाच्या जे आपलं युट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल आहे याच्यावर याचा ऑफिशियल नोटिफिकेशन असणारी PDF आपण टाकून दिलेली आहे, ती तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. अन्य जर तुम्हाला माहिती हवी असेल तर Adarsh Career Academy आपल्या सेवेसाठी अविश्रांतपणे आपल्याला साथ देण्यासाठी सज्ज आहे. जो आपला एकंदरीत आदर्श करिअर अकॅडमीचा खाली तुम्हाला जो नंबर दिसतोय त्याच्यावर सुद्धा तुम्ही संपर्क करून या TA च्या भरतीच्या अनुषंगानं जी तुम्हाला अडचण येईल किंवा ज्या कोणत्या तुमचे अजून डाऊट असतील तर तुम्ही त्यावर विचारू शकता. धन्यवाद.